पेंटरांचा काय प्रश्न निर्माण झालेला आहे?
आज आमचे जे गडहिंग्लज शहर तसंच तालुक्यातील सर्व पेंटर पहिल्यांदा जागृत होऊन त्यांनी एक संघटना तयार केलेली आहे, जेणेकरून त्यांच्यावर ज्या पद्धतीचा अन्याय होत आहे तो कुठेतरी अन्याय थांबावा. आज परप्रांतीय लोंढा पेंटरांचा मोठ्या प्रमाणात या गडहिंग्लज शहरात तसंच तालुक्यात मोठ्या प्रमाणात परप्रांतीय लोंढा येत आहे. ते कमी दरात काम घेतात आणि अर्धं काम करायचं आणि गाव सोडून पळून जायचं, कारण त्यांना काय त्यांचा पत्ताही कोणाला माहीत नसतोय. तसंच ही जी बाहेरचे कामगार आहेत पेंटर, ती गुन्हेगार प्रवृत्तीची असतात. इथं यायचं, खायचं, प्यायचं, इथनं पैसा कमवायचा आणि जाता जाता काय तर गुन्हा करायचं आणि इथनं पळून जायचं. नंतर ते पोलिसांच्या हाताला देखील लागत नाहीत. त्यामुळे जो मागच्या महिन्यात प्रकार झाला असा प्रकार भविष्यात कधीही घडू नये यासाठी पेंटर असोसिएशन जागवून त्यांनी एक असोसिएशन तयार करून आज निवेदन दिलं आहे की जेवढे गडहिंग्लज शहरात तसंच गडहिंग्लज तालुक्यात पेंटर म्हणून जे काम करण्यासाठी बाहेरून आले आहेत त्यांचं आयडेंटिटी व्हेरिफिकेशन व्हावं, त्यांचं प्रत्येकाचं आधार कार्ड, परत त्यांचं ओळखपत्र इथं पोलीस स्टेशनमध्ये जमा करावं, जेणेकरून गुन्हेगारी आणि कमी दरात घेऊन लोकांना फसवून जाणारी जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीला आळा बसावा यासाठी या पेंटरांनी इथं जागं झालेलं आहे. तसंच यांनी आज गडहिंग्लजमध्ये जेवढे पेंटिंगची दुकानं आहेत, कलरची दुकानं आहेत, त्यांनाही एक असा संदेश दिलेला आहे की तुम्ही जर बाहेरनं कॉन्ट्रॅक्टर आणून जर गडहिंग्लजमध्ये काम करत असाल तर यापुढं गडहिंग्लजमधले कोणतेही पेंटर तुमच्याकडे 1 रुपयाचा देखील माल खरेदी करणार नाहीत. तेव्हा तुम्ही गडहिंग्लजच्या लोकांना सर्व जे परप्रांतीय पेंटर आहेत त्यांना देखील यांच्यावर कुठेतरी आळा बसावा यासाठी आज प्रांत ऑफिस आणि पोलीस स्टेशनला देखील एक निवेदन दिलेलं आहे.
महेशदा, तुम्ही सर्व पेंटरना आज इथं पोलीस स्टेशनला घेऊन आलेला आहात, काय भूमिका आहे आपली?
वास्तविक जर बघितलं तर मागील 2 महिन्यापूर्वी एक गडहिंग्लजमध्ये फार मोठा गुन्हा घडला आणि ते एका लहान चिमुकलीवर गुन्हा घडलेला आहे. त्यामुळं काय झालं की हा जो गुन्हा करणारा होता हा परप्रांतीय युवक होता. वास्तविक त्याला पकडण्यासाठी 3-4 दिवस लागले. त्या 3-4 दिवसात गडहिंग्लजच्या सर्वसामान्य व्यापाऱ्यांना नाहक त्रास झाला. काही गरज नसताना त्यांची दुकानं बंद करायची वेळ आली. त्यांचा एक दिवसाचा धंदा व्यापार बुडीत निघाला. त्याच्यानंतर वास्तविक गडहिंग्लजमध्ये आम्हाला सर्व नागरिकांना मोर्चा काढायला लागला. त्या मोर्चातून पोलीस प्रशासनावरही दबाव आला. या सगळ्या गोष्टी गडहिंग्लजच्या हिताला बाधक ठरणाऱ्या गोष्टी घडलेल्या आहेत. वास्तविक त्यामुळेच आमचं म्हणणं काय होतं की त्यांचं प्रत्येकाचं आयडेंटिटी जे आहे त्यांचं चेक करा, कारण की एकतर परप्रांतीय आहेत ते, कदाचित त्यातनं बांगलादेशी किंवा आणि कोण घुसखोर इथं गडहिंग्लजमध्ये राहतात काय ह्याचीही शहानिशा होईल व गडहिंग्लजच्या अंतर्गत सुरक्षेला सुद्धा त्यातनं बळकटी मिळेल. ह्यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाला भेटलो आहे. आणि जे इथले लोक आहेत ही सगळे आमचे गडहिंग्लजचे रहिवासी आहेत आणि हे आमचे भूमिपुत्र आहेत. ह्यांच्यासाठी आम्ही लढा ह्यो इथं आता पहिली सुरुवात केली आहे आणि इथून पुढं जे ह्यांच्या लोकांच्या पाठीशी आम्हाला ताकदीने उभं राहायचं आहे. त्यावेळी मी आणि संतोष आहे ते आम्ही पुढे इथून पुढे आणखीन ह्यो लढा तीव्र करून त्यांच्या पाठीशी ताकदीने आम्ही उभं राहू असं आज यांना शब्द देत आहे.
आम्ही असोसिएशन स्थापन केलेलं आहे. गडहिंग्लज अशीच एक निष्ठा व्हावी सगळे पेंटर लोक.
आपल्या या असोसिएशनमध्ये किती लोकांचा सहभाग आहे?
एक 200 लोकांचा समा आहे.
सहभाग आहे.
सहभाग आहे.
आपण कोणकोणती कामे करता?
आम्ही आपली पेंटिंगची ते करतो, सगळं सर्व पेंटिंगची कामं असतात.
सर्व पेंटिंगची कामे करता.
हो.
आपल्याला परप्रांतीयांचा काय त्रास व्हायला लागलाय?
त्रास व्हायला मग काम सोडून जाणे, आम्हाला त्रास देणे, आपल्यापेक्षा दर निम्या निम्या कमी करणे, हाच आपला सगळ्यात मोठा त्रास आहे हो. आपली सगळ्या पेंटर लोकांची घरं चालायला पाहिजे, नाही चालले की भविष्यात काय कोणाचं भीक मागायची पाळेल सगळ्यांना.
मग आता आपली मागणी काय आहे?
आपली मागणी योग्य रीतीनं काय असेल ते हे व्हावं आपल्या परप्रांतीयांना बाहेर. परप्रांतीयाने वास्तविक परप्रांतीयाने बाहेर गेल्यानंतर आपले सगळे लोकांचे जरा कामं तरी मिळतील. एकांतर बाबा रोजगार तरी चालेल, एकाच्या दृष्टीने 10 लोकांचा तर कुटुंब तरी चालेल हो. या दृष्टिकोनानं आपण हे करत आहे.